जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पट्टे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पट्टे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा पट्टे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पट्टे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
भवानी, जय शिवाजी.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं.
उभे राहणं रस्त्याच्या रांगी रांगीत उभे राहा.
अ, भाऊ, काय सांगाल? आपण आज आंदोलन केलेलं आहे, मोर्चा काढलेला आहे, काय माहिती?
मागणी
उपस्थित.
मागणी म्हणजे पंचवीस वर्षापासून मागील बोरगाव मेघे गिट्टी खदान येथे नागरिक तिथे वास्तव्यात आहे आणि राहत आहे. त्यांना कुठल्याही सोयीसुविधा नस नाहीच आहे, परंतु त्यांना जागेचा पट्टा मिळण्याकरता त्यांनी Maharashtra निर्माण सेनेकडे मदत मागितली. आम्ही आणि त्या पट्ट्यांकरिता सन्माननीय कलेक्टर साहेब असेल, तहसीलदार साहेब असतील, एस डी ओ साहेब असतील, यांना वारंवार निवेदन दिले, परंतु त्यांना अजूनपर्यंत कुठले पट्टे मिळाले नाही. म्हणून त्यांना जर आता आम्ही या मोर्चाच्या स्वरूपात त्यांना सांगू शकतो प्रशासनाला का त्यांना त्वरित पट्टे तुम्ही उपलब्ध करून द्यावे, अन्यथा Maharashtra निर्माण सेना तीव्र आंदोलन या वर्धा जिल्ह्यात छेडेल.